तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज दहा मे आहे, आमच्या वाडीतील सभागृह उद्घाटन सोहळा आहे आज. तर त्याच्या निमित्ताने आज काय काय होणार आहे तर ते तुम्हाला पुढे कळेलच. कोण पाहुणे येणार आहेत वगैरे, काय कसं कसं काय करतायत ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवेल मी. तर आता ते जे कालपासून तयारी सुरू होती, पताके वगैरे लावत होतो आणि सभागृह कसा आहे तोही मी तुम्हाला आता दाखवायला नेणार आहे वरती थोड्या थोड्याच वेळात. तर चला. तर मंडळी, आता जरा पोरं चाललेत थोडं ढोल तासाचं व्यवस्था करायला, कारण की जे प्रमुख पाहुणे येणार आहेत ते त्यांच्या स्वागतासाठी.
लवकर चला, फोन तापला.
आणि त्यांना स्वतःहूनच कळतं चांगलं काय वाईट काय. एखादं तो कोण काय असं वेगळं काय बोललं त्याला नाही पडलं तर त्यांच्याकडे जात पण नाही.
कॅमेरा
या सभागृहासाठी जमीन दिलेल्या आमच्या सुनंदा वीर, गीता वीर, त्यांच्याबरोबर आम्हाला सहकार्य सुनंदा कोमेटकर, विजया वीर, काशीनाथ नितोरे, शंकर नितोरे, सुभाष निवाते, बाळा निवाते, मनोहर वीर आणि त्यांच्या पाठीशी भक्कम असे उपस्थित असलेल्या आमच्या सर्व फीत कापून या ठिकाणी उद्घाटन करायचे. अमर क्रांती मंडळाचा या ठिकाणी सन्माननीय उद्घाटन काशीनाथ नितोरे, शांताराम निवाते आणि गोपाळ मुने. यानंतर.
वैद्यकीय व्याख्यानामध्ये भिंतीचं अनावरण करून घ्यायचं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की
आता प्रोग्राम वगैरे आपला झाला आहे आणि आता सर्व जेवण जेवायला बसले. दुपारचं जे भोजन चालू आहे आता. आणि
तर मंडळी, तुम्ही आता बघितलं असेल की उद्घाटन सोहळा खूप चांगल्यारीते पार पडला आहे आणि आता त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजेच महिलांच्या क्रिकेट स्पर्धा आहेत, महिलांच्या आणि पुरुषांच्यासुद्धा. खूप मजा येणार आहे, कुठेही जाऊ नका, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
सरकार खेळाडू समोर असताना बघूया काय होतं.
बाउंड्री वर्षे
मारण्याचा अतिशय सुंदर
पायाला बाहेर लागून सुद्धा चांगलं क्षेत्ररक्षण करतो सदाशिव भाऊने.
मला वाटतं अतिशय सुंदर खेळाडू, चांगल्या प्रकारचा खेळ, सुंदर
ही आहे क्रिकेटची आवड. काय क्षेत्ररक्षण दोघांनी करतायत, मोठे फटके मारू देत नाहीयेत. या षटकातलं मला वाटतं शेवटच्या चेंडूमध्ये
फलंदाजांना मात्र जखडून ठेवण्याचं काम या सगळ्यांनी केलेलं आहे.
ही आहे स्ट्रॅटर्जी, क्रिकेटचा एक्सपिरियन्स.
स्ट्रॅटजी
शेवटच्या चेंडूवरती एक धाव,
समोरच्या
अवांतर धाव, एक रन्स मिळेल नक्की.
साठी फार कठीण असा समय आहे. पिंट्या चॅम्पियनसाठी खूप कमी धावसंख्या झालेली आहे.
हे रन्स आहे का? आहे ना?
त्याच्यानंतरही वाटतं त्याच्यानंतरही वाटतं.
फायनल साठी खर तर जास्तीत जास्त संख्या धावसंख्या होण्यात जबरदस्त असा परफॉर्मन्स दिलेला.
तेवढं पुन्हा एकदा डॉट बॉल.
तर मंडळी आता जवळपास दुपारचे वाजले तर पाच सा साडेपाच आणि जेवण झालं, सर्व सामने झाले काही क्रिकेटच्या मैदानाचे वगैरे.
शेवटच्या सॉरी तीन चेंडू बाकी, मोठे फटके होते.
महिला त्यात महिला पुरुष सर्व आहेत. आणि आता सेमीफायनलचा सामना चालू आहे.
चौकार,
सेमीफायनल दुसरा साम सामना चालू आहे आणि ह्याच्यात जास्त कळेल आपल्याला की फायनल कोणाची होणार
चौकार मिळालेला आहे, त्यामुळे फक्त धावसंख्या चारने वाढते.
दोन चेंडू बाकी आहेत.
आहे आता तिथे.
खूप प्रयत्नानंतर चौकार आलेला आहे.
शेवटचे शेवटचे दोन चेंडू पुन्हा
पुन्हा एकदा मारला फटका आणि पुन्हा एकदा चौकार.
चौकार. आता
तर मंडळी आता जवळपास संध्याकाळचे
शेवटचा चेंडू
बारा धावा झालेले आहेत, तरी अजूनही धावसंख्या मोठी धावसंख्येची
साडेसहा झालेत आणि इथे सेमीफायनल सामना चालू आहे. तर या सामन्यामध्ये कळेल की कोण फायनलला आहे.
शॉट होता.
Single handed boundary, single handed boundary.
काय बॅटिंग करतायत अरविंद निवाते या वेळेला सुद्धा, या वयात सुद्धा. बघूया शेवटच्या तीन चेंडूवरती चौकार मारले ते.
बघूया अरविंद निवाते या मुलीची
मुलीची विकेट मारली आहे.
बघा, बाप तो बाप होता है म्हणतात ना, तशी परिस्थिती आहे.
बाप कीपर
बाप आहे. हा श्रावणी श्रावणी निवाते बघूया काय चमत्कार करते ती.
श्रावणी निवाते, अरविंद निवाते. दुसरा चेंडू
सतरा धावा टोटल पाहिजेत आणि
हमने आणि पकडले सुंदर कॅच.
इथे बघूया पुढच्या.
आता मात्र
आता
भारी पडणार आहे ते.
ते अजूनही पल्लवीत आहेत. बघूया पुढचा बॉल. सदाशिवने मात्र प्रयत्न नक्कीच केलेला आहे.
सुंदर
बघूया क्षेत्ररक्षण मात्र सुद्धा तेवढंच चांगलं होत आहे.
चार चेंडू एक धाव.
दर्जेदार असं क्षेत्ररक्षण. पुढचा बॉल मात्र अडलेला आहे चेंडू.
आणि आपल्या फलंदाजाला बाहेर आलेला आहे.
अदरवाईज मला वाटतं फोर नक्कीच आला असता या बॉल मध्ये दिसत आहे.
आवड आहे, याला बोलतात क्रिकेटची आवड.
ही ही आवड आणि दुसरी गोष्ट म्हणजे उत्साह बघा प्रत्येकाचा. तो मॅच आहे मात्र बघूया काय करतात. सदाशिव हुमणे यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे. शर्मिला हुमणे यांच्यासाठी हे फार महत्वाची विकेट होती आणि त्यांनी ती संघाकडे असलेला पुन्हा एकदा फलंदाज बाद करण्यात यश आलेलं आहे.
आता मात्र कुठेतरी सामना
बघूया हे आता
चांगला टोलवलेला चेंडू आणि डिक्लेअर झोन मध्ये गेलेला आहे. एक धाव. धावू नका, धावू नका, धावू नका, सावकाश सावकाश.
एक धाव जपून धावा मात्र.
एक धाव झालेली आहे, डिक्लेअर झोन मध्ये गेलेला आहे. स्ट्राईकला जावा.
वैष्णवी निवाते आमचे उपाध्यक्ष बघूया.
वैष्णवी होते, चांगली फलंदाजी करतात.
वैष्णवी निवाते मात्र बोल्ड झालेले आहे.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्लॉग? आधी उद्घाटन सोहळा आणि त्यानंतर महिलांच्या व पुरुषांच्या क्रिकेट स्पर्धामध्ये तर खूप धमाल झाली. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.